तर हाय गाईज, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात? मस्त असाल. आणि मी तुमच्यासाठी म्हणजे नवीन नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्यामुळे तुम्ही मला लाईक करत नाही, शेअर करत नाही. प्लीज सपोर्ट करा, तर मी जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पण. तर आज हे आपण गावाकडती आल्यावरती वातावरण खूप रम्य असतं. आणि तर पाहू शकता इथे ऊसाची लागवड चालू आहे आणि खूप काबाड कष्ट आहे या ऊसामध्ये. शेतकऱ्याचा घाम हे लोकांना दिसत नाही. असं वाटतंय त्याला काय, त्याच्याकडं खूप पैसा आहे, पण त्या पैशाच्या मागची कहाणी कोणालाच माहीत नसते. त्या ऊस लावून काढेपर्यंत त्यात खूप सारं कष्ट असतं. आणि तर पाहू शकता इथं बायका पण कामाला आहेत आणि म्हणजे रान वगैरे चांगलं हे करून घेतलेलं आहे आणि त्यात ऊसाची लागवड चालू आहे सध्या. त्यासाठी तर नाही का ते म्हणत नाहीत का, शेतकऱ्याच्या घरी खूप सारा पसारा आहे, त्यामुळं शेतकऱ्याला कोण देत नाही मुली. अरे पण शेतकऱ्याच्या घरी ना तीच मुलगी राणी बनून राहते. स्वतःच्या जे काय करेल ते स्वतःनी करायचं, याच्या त्याच्या सांगण्यावरून नाही. तर मला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्याची कहाणी खूप वेगळी आहे आणि तो जगाचा पोशिंदा आहे आणि खूप साऱ्या वादळांमधून त्याला त्या पिकांमागं हे नुकसान भरपाई तो काही बघत नाही. तर त्याची कहाणी कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.